नांदेड जिल्ह्यामधील सहस्रकुंड धबधबा ठरला पर्यटकाचं आकर्षण केंद्र. नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेला सहस्रकुंड धबधबा ओव्हरफ्लो झाला असून या धबधब्याने रौद्ररूप धारण केले आहे, परंतु पर्यटकांचा आकर्षक ठरला आहे. या धबधब्याचं विहंगमय दृश्य पाहण्यासाठी जवळ असलेल्या तेलंगणा, आंध्र प्रदेश तसेच मराठवाड्यातून हजारो पर्यटक रोज हा धबधबा पाहण्यासाठी गर्दी होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. रविवारचा दिवस असल्याने जवळपास 20,000 पर्यटकांनी सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी पर्यटन स्थळ हजेरी लावल्याचं पाहावयास मिळाले. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सुद्धा या पर्यटन स्थळाची पाहणी केली. पर्यटन स्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचं पाहून अविनाश कुमार यांनी पोलीस प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या पर्यटन स्थळाला राज्य व राज्याबाहेरून मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी होत असल्या कारणाने पर्यटकांसाठी राज्य शासनाने ठिकठिकाणी योग्य ती सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी या निमित्ताने पर्यटकांमधून समोर येत आहेत. Bureau report, News 91 Marathi.